झोपण्यापूर्वी कोरफडमध्ये या पाच गोष्टी मिक्स करा आणि पंधरा दिवसात मिळवा ग्लोईंग स्किन. नमस्कार, life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजकालच्या आयुष्यात अस्वस्थ जीवनशैली, झोपेचा अभाव आणि चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे त्वचेला वेळेपूर्वी सुरकुत्या, कोरडेपणा आणि थकवा या गोष्टी जाणवतात. बाहेरील रसायनयुक्त प्रोडक्ट्सपेक्षा घरगुती नैसर्गिक उपाय अधिक प्रभावी ठरू शकतात. कोरफड ही एक अशी नैसर्गिक देणगी आहे जी त्वचेसाठी वरदान ठरते. यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट घटक त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवतात. रात्रीच्या स्किन केअरचा प्रभाव अधिक का असतो हे आता आपण जाणून घेऊया. रात्री झोपण्याच्या आधी कोरफड जेलमध्ये काही घटक मिसळून लावल्यास फक्त पंधरा दिवसात चेहऱ्यावर झळाळी येते. कारण रात्रीच्या वेळेस त्वचा स्वतःची दुरुस्ती करत असते आणि त्यावेळी लावलेली नैसर्गिक घटकयुक्त सामग्री प्रभावीपणे त्वचेमध्ये शोषली जाते. रात्री झोपताना त्वचेला मॉइश्चरायझरची गरज अधिक असते. दिवसभर प्रदूषण, ऊन आणि तणावामुळे आपली त्वचा ही कोरडी होते. झोपेत असताना त्वचेत नवीन पेशी तयार होतात. त्यामुळे रात्री लावलेले उपाय त्वचा दुरुस्त करण्यात मोठी मदत करतात. त्यामुळे रात्री कोरफड जेलमध्ये काही नैसर्गिक घटक मिसळून लावल्यास त्याचा उत्तम परिणाम आपल्याला मिळतो. आता जाणून घेऊया अशा त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या कोरफड जेलमध्ये मिसळल्यानंतर चेहऱ्यावरील तेज वाढवते. मध. मध हे एक नैसर्गिक उत्तम मॉइश्चरायझर आहे. यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असून मुरुमांवर प्रभावी आहे. कोरफड आणि मध यांचे मिश्रण त्वचा मऊ, हायड्रेट आणि तजेलदार ठेवते. हळद. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. कोरफड जेलमध्ये थोडीशी हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यास डाग, चट्टे कमी होतात आणि त्वचेला नैसर्गिक चमक देखील मिळते. लिंबाचा रस. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते. यामुळे चेहऱ्यावरील गडद डाग कमी होतात. कोरफड आणि लिंबू एकत्र करून वापरल्यास त्वचेचा पोत देखील सुधारतो आणि चेहरा एक्सफोलिएट होतो.
गुलाब पाणी. गुलाब पाणी त्वचेला थंडावा देते. कोरफडमध्ये गुलाब पाणी मिसळल्यास हे मिश्रण चेहऱ्याला हायड्रेशन देतं आणि मुरूम कमी करायला देखील मदत करतं. रात्री टोनरप्रमाणे तुम्ही ते वापरू शकता. नारळ तेल. कोरफड आणि नारळ तेल यांचे मिश्रण त्वचेला मॉइश्चराईज देतं आणि नैसर्गिक रूपाने संरक्षण देखील करतं. यामुळे त्वचा मऊ, चमकदार आणि पोषणयुक्त राहते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.